धनंजय देशमुखांनी जे काल आव्हान केलेलं होतं की मी टावरवर चढून आंदोलन करणार आहे आणि आत्महत्या करणार आहे, माझ्या जीवाला धोका आहे, कारण जे आरोपी अटकेत आहेत तर त्या आरोपीवर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यामुळं ते कुटुंब नाराज होतं. तर त्या कुटुंबाला समज घालण्यासाठी, समजून सांगण्यासाठी CIDचे लोक आणि पोलीस तिथं 2 तासांपासून त्यांच्यामध्ये चर्चा होत आहे. तर चांगली गोष्ट आहे की तात्काळ निर्णय घेतला, तात्काळ तिथं पोहोचले आणि त्यांच्या कुटुंबाला कुठंतरी अशी आत्महत्या करण्यापासून किंवा असं आंदोलन करण्यापासून समज घालून थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मी धनंजय देशमुखांना एक साधारण नागरिक, साधारण महिला म्हणून सांगते, कारण मी काय कुठली समाजसेवक नाही किंवा काहीच नाही आहे. फक्त मी एक जरांगे पाटलांची समर्थक पण म्हणत नाही स्वतःला. तर जरांगे पाटील जे चांगलं काम करत आहे ते काम मला आवडतं म्हणून मी त्यांच्यावर भाष्य करते, म्हणजे बोलते. तर धनंजय दादा, तुम्हाला एक कळकळीची विनंती परत एकदा करते की अशा कुठलेही चुकीचे निर्णय घेऊ नका, कारण तुम्ही जर असं काही केलं तर तुमचं कुटुंब उघड्यावर पडणार आहे. कारण स्वतःला संपवणे हा पर्याय नसतो. तर जनता भरपूर तुमच्या पाठीमागं आहे आणि ह्याच्यामध्ये कुणीही राजकारण करत नाही, कुणीही राजकारण करत नाही. आणि जोपर्यंत तुम्ही खंबीरपणे उभे राहणार आहेत आरोपीला शिक्षा होण्यासाठी, तोपर्यंत जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, खंबीरपणे. एक मोजके लोक सोडले तर बरं का, मोजके लोक सोडले तर. म्हणून तुम्ही खंबीरपणे संघर्ष करा, तुम्हाला न्याय मिळेलच. आणि तुम्हालाच नाही तर आपल्या सगळ्यांना म्हणू, कारण तुमचं कुटुंब हे सगळ्यांचं कुटुंब आहे. आणि संतोष भैयांनी सगळेचे मन मिळवलेले आहेत. संतोष भैया एक बौद्ध समाजाच्या एक गरीब व्यक्तीला त्याच्यावर अन्याय झाला आणि ते विचारण्यासाठी गेलेले असताना त्यांची हत्या झालेली आहे. म्हणजे ते समाजकार्य करत असताना हत्या झालेली आहे त्यांची. त्यांनी भरपूर काही आयुष्यामध्ये असं नाव कमवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही त्यांचे भाऊ आहेत आणि कुटुंबाची जिम्मेदारी तुमच्यावर आहे. म्हणून असं कुठलंही चुकीचं पाऊल उचलू नका की जेणेकरून तुमचं कुटुंब उघडेवर पडेल, कारण तुमच्या कुटुंबावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. हे हत्या प्रकरण ऐकलं तरी अंगावर काटा येतो. तुमचा तर तुम्ही घरातला एक काळजाचा गोळा घालवलेला आहे आणि तो पण खूप विचित्र प्रकारे. त्यामुळं एक तुमच्या मनाची परिस्थिती काय, तुमचं मन किती विचलित आहे हे सगळ्यांना समजू शकतं. फक्त एक कळकळीची विनंती करते की चुकीचं असं कुठलंच पाऊल उचलू नका, कारण तुम्ही स्वतःला संपवलं म्हणजे सगळे प्रश्न सुटतील असं होत नाही. कारण तुमच्यासारख्या अनेक कितीतरी कुटुंबावर अन्याय होत राहतील, तुमच्यासारख्या अनेक कितीतरी कुटुंबावर. आणि हे अन्याय कुठंतरी थांबवायचे असतील कुठंतरी असे जी समाजकंटक आहेत त्यांना कुठंतरी दरज बसवणं गरजेचं आहे, कुठंतरी भीती बसणं गरजेचं आहे, तर ही पुढल्या घटना घडणार नाहीत. पण जर असं तुम्ही आत्महत्या केली, ती प्रकरण परत तिथं दबलं गेलं, तर ह्या समाजकंटकाला दबाव पडणार नाही, ते परत मोकार सुटतील आणखीन आणि अशा कितीतरी कुटुंबावर अन्याय होत राहतील. म्हणून मी कळकळीची विनंती करते, तुमच्या कुटुंबाची जिम्मेदारी तुमच्यावर आहे. संतोष भैया देशमुखाच्या मुलाची मुलीची जिम्मेदारी तुमच्यावर आहे, त्यांच्या बायकोची जिम्मेदारी तुमच्यावर आहे, तुमच्या आईवडिलांची जिम्मेदारी तुमच्यावर आहे. म्हणून तुम्ही खंबीरपणे लढायला पाहिजे, तुम्ही खंबीरपणे उभं राहायला पाहिजे, खचून जाऊ नका. हा समाज तुमच्या पाठीशी आहे. कारण काही मोजके लोक सोडले ना तर समाज हा सत्याच्या बाजूने चालतो. म्हणून एक कळकळीची विनंती करते की आता तुमच्यापाशी तर CIDचे लोक आलेले आहेतच, तरी पण चुकून जर माझा व्हिडिओ तुमच्यापासून आला तर दादा कळकळीची विनंती आहे, तुम्ही खंबीरपणे पुढं चला, आम्ही आहोतच तुमच्यासोबत चालण्यासाठी.